सर्वांनी हात वरती करायचे, सर्वांनी.
कुंभारीच्या राघवेश्वर देवस्थानात प्रदोष सोहळा उत्साहात संपन्न. 1008 जोडप्यांच्या हस्ते गंगा आरती. पवित्रतेची अनुभूती देणारा, श्रद्धेने ओथंबलेला आणि आध्यात्मिक ऊर्जेने भरलेला असा भव्य प्रदोष सोहळा कोपरगाव तालुक्यातील कुंभारी येथील श्री राघवेश्वर देवस्थानात गुरुवारी मोठ्या भक्तिभावाने पार पडलाय. या दिवशी मंदिर परिसर फुलांनी सजवले गेले होते. धूप, दीप, घंटानाद आणि वेदमंत्रांच्या गुंजांनी वातावरण पावन झाले होते. प्रदोष म्हणजे भगवान शंकराला समर्पित विशेष दिवस. या निमित्ताने हजारो भक्तांनी सकाळपासूनच मंदिरात गर्दी केली होती. मंदिर परिसरातील शिस्तबद्ध वातावरण, सेवेकऱ्यांची तत्परता आणि भक्तांची निस्वार्थ श्रद्धा हे सर्वजण अनुभवत होते. संध्याकाळी 6 वाजता या सोहळ्याचा प्रमुख भाग म्हणून संतोष महाराज जाधव यांचे तात्विक, आध्यात्मिक आणि अंतर्मुख करणारे प्रवचन पार पडले. भक्ती ही केवळ देवळात नव्हे तर जीवनात असली पाहिजे. सेवा, संयम आणि सत्कर्म हाच खरा धर्म असे सांगत त्यांनी श्रोत्यांना आत्मपरीक्षणाची प्रेरणा दिली. महाराजांच्या साध्या भाषेतील गहन विचारांनी हजारो भाविक मंत्रमुग्ध झाले. प्रवचनानंतर 1008 जोडप्यांच्या उपस्थितीत पार पडलेली महागंगा आरती हा सोहळ्याचा सर्वात भावस्पर्शी क्षण ठरला. शंख, घंटा आणि हरिनाम संकीर्तनाच्या गजरात श्री राघवेश्वर महादेवाची आरती झाली. भक्तांनी दोन्ही हात जोडून, डोळे मिटून अंतःकरणातून महादेवाची आराधना केली. ही आरती नदीकाठी गोदावरी तीरी घाटावर अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणात पार पडली. यावेळी आरतीनंतर हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. रोज पहाटे मंदिरात अभिषेक केला जातो आणि या प्रदोष निमित्त 4200 ते 4500 भाविकांनी महादेवाचा प्रसाद घेतला. अत्यंत सुव्यवस्थित व भक्तिभावाने भरलेले हे वितरण पाहून अनेकांनी आयोजकांचे मनःपूर्वक आभार मानले. ज्ञानदेव बाबुराव पाटील बढे आणि डॉक्टर भाऊसाहेब मधुकर पाटील जाधव हे या प्रसंगी प्रमुख प्रदोष मानकरी म्हणून उपस्थित होते. ज्ञानदेव पाटील आणि भाऊसाहेब जाधव यांचं योगदान विशेषत्वाने उल्लेखनीय आहे. या भव्य आयोजनाचे यश हे संपूर्ण श्रेय राघवेश्वर नंदगिरी महाराज यांच्या दूरदृष्टीला आणि प्रेरणेला जाते. त्यांच्या आध्यात्मिक मार्गदर्शनाखाली संपूर्ण कार्यक्रम निसर्गाच्या सानिध्यात शिस्तबद्ध आणि भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमासाठी स्थानिक ग्रामस्थ, सेवेकरी आणि युवकांनी रात्रंदिवस मेहनत घेतली. श्री क्षेत्र राघवेश्वर देवस्थान हे केवळ एक मंदिर नसून श्रद्धा, संस्कृती आणि सेवाभाव यांचं जिवंत प्रतीक आहे. दरवर्षी येथे होणारे हे धार्मिक सोहळे परिसरातील लोकांना एकत्र आणतात, नवी उमेद देतात आणि भक्तीच्या वाटेवर चालण्याची प्रेरणा देतात.
श्री स्वामी समर्थ. श्री क्षेत्र राघवेश्वर देवस्थान ने आज आयोजित केलेला प्रदोष निमित्त कार्यक्रम दिनांक 10/4, दिनांक 10/4 या दिवशी गोदावरीच्या पवित्र तीरावरती 1008 जोडप्यांनी येऊन आरती करावी असा मानस घेऊन श्री ज्ञानदेव बाबुराव बडे आणि डॉक्टर भाऊसाहेब मधुकर जाधव यांनी हा संकल्प घेतला ग्रामस्थांच्या मदतीने आणि आज तो संकल्प पूर्णत्वास गेला. 1008 पेक्षा जास्त जोडप्यांनी घेऊन आज इकडं आरतीचा पण आनंद घेतला, महाप्रसादाचा पण आनंद घेतला आणि ह्या शुभमंगल प्रसंगी महामंडलेश्वर श्री 1008 श्री काशिकानंद गिरीजी महाराजांनी आलेल्या भाविकांना आपल्या शब्दसुमनांतून आशीर्वचन दिले. त्याचबरोबर राघवेश्वरानंद गिरीजी महाराजांनी सर्वांना आशीर्वाद दिले, मार्गदर्शन केलं आणि ह्या कार्यक्रमामध्ये खूप आनंद घेऊन प्रदोष काळाचं महत्त्व, देश धर्म संस्कृती वाचवण्यासाठी पुढं मुलं घडावे, आजच्या वातावरणामध्ये उद्याची पिढी वाढत असते, ह्या संकल्पनेतून मुलं घडले पाहिजे. आज मुलांमध्ये वाढत चाललेली व्यसनाधीनता, अनैतिकता, देश धर्म संस्कृतीबद्दल आणि थोरा मोठ्याबद्दल अनादर हे मुलांमध्ये वाढत चाललेले आहेत. त्याचबरोबर मुलं हे अति कॉम्पिटिशनमुळं काही मुलं डिप्रेशनमध्ये जाताना आपल्याला दिसतात, आत्महत्याकडे काही मुलांची प्रवृत्ती होऊ राहिली. हे टाळण्यासाठी आणि सुसंस्कृत पिढी घडवण्यासाठी ह्या संस्थांच्या वतीने आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र कोपरगाव आणि मुर्शदपूरच्या वतीने या ठिकाणी दिनांक 22 मे ते 1 जून या कालावधीमध्ये रोज सकाळी 7 ते 11 बाल संस्कार शिबिर आणि युवा संस्कार शिबिर आयोजित केलेले आहेत. तर मी सर्व पालकांना अगदी नम्रतेची विनंती करेन की आपल्या मुला मुलींना या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये या बालसंस्कार शिबिराला पाठवा.
25 रोजी श्री क्षेत्र कुंभारी येथे आम्ही प्रदोष काळासाठी 1008 या जोड्यांचा संकल्प केला होता. पर आज तो संकल्प 1008 पेक्षा जास्त पूर्ण होऊन त्याहीपेक्षा सेवेकरांनी आज इथे प्रसादाचा लाभ व आरतीचा लाभ घेतला आहे. त्याबद्दल सर्व भक्तांचं व गावकऱ्यांचं व मंदिराचं सर्वांचं अभिनंदन.